नमस्कार, नर्मदे हर. आज नर्मदा काठी स्थित जबलपूर शहर म्हणजे मध्य प्रदेशची संस्कारधानी आणि या संस्कारधानीमधली एक जुनी वास्तू म्हणजे लोकमान्य टिळक मंदिर महाराष्ट्र समाज भवन. या भवनाचं पुनर्निर्माण 100 वर्षानंतर म्हणजे शताब्दी भवनाच्या रूपामध्ये होत आहे. आज या भवनाच्या ह्या वास्तूचे झालेले कार्य, निरंतर प्रगती आपल्यामध्ये मी दाखवत आहे. आपण भवनाच्या आत आलोय. ही एक भव्य दिव्य वास्तू आहे. 1920 मध्ये निर्मित ही वास्तू 1922 मध्ये आपल्या पूर्णत्वात आली होती आणि आता या वास्तूवर नवीन निर्माण हे चालू झालंय. हा ग्राउंड फ्लोअरचा हॉल आपण बघताय. या हॉलची साईज आहे 38 बाय 68 स्क्वेअर फीट. या हॉलला लागूनच टॉयलेट आहे, ज्याच्यामध्ये पुरुष अजून महिला असे दोन टॉयलेट्स वेगळे वेगळे आहेत. तीन तीन टॉयलेटचा तो ब्लॉक आहे. आपण परत हॉलमध्ये आलोय. अजून थोडंसं टॉयलेट ब्लॉक आपल्याला दाखवतो आतनं. हा एक ब्लॉक आहे, याच्यामध्ये लाईट कमी असल्यामुळे दाखवू नाही शकत, पण हे असे जवळजवळ राहणार आहेत. याच्यानंतर आपण हा मागचा पोर्शन आहे बिल्डिंगचा, जिथे एक एक्स्ट्रा जिना सेफ्टीसाठी आपण बनवलेला आहे. कधी काही दुर्घटना होतात त्या काळी उपयोगी होतात. आणि समोर जे किचन आहे, या किचनमधनंही वरचा हॉल आणि खालच्या हॉलसाठी काही मटेरियल सप्लाय करायचं असेल त्या हिशोबाने पण हे जिना आपल्याला कामास येणार आहे. हा हॉल पोर्शन मी आपल्याला दाखवतोय. हा बघू शकता, याची भव्यता बघू शकता, किती मोठा हॉल आहे. हे आपलं किचन आहे, मी तुम्हाला किचन आतनं दाखवतोय. आणि किचनच्या मागे एक मोठा ओपन स्पेस आहे, तेही आपण बघू शकता. व्यवस्थित चारी बाजूला ही बिल्डिंग अजून स्वतःच्या लाईट घेतलेले, चारी बाजूला याच्या ओपन एरिया आहे या बिल्डिंगमध्ये. या बिल्डिंगची विशेषता आहे. आणि 3 रोड्स या बिल्डिंगला वेगळ्याने मिळतात. हा एक दुसरा खोली जे टिळक हॉल जे आहे आपला, हॉलला लागून आहे, याच्यामध्ये पण टॉयलेट जे आहे तो ब्लॉक आहे.
आपण या वास्तूला बघत आहात. हा हॉलचा थोडासा आतला अजून परत हॉल दाखवतोय. व्हाईट वॉशिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून आता याच्यानंतर पुट्टी याचं काम आपण सुरू करणार आहे. हा जिना, जिन्यासाठी मार्बल, आपला कडप्पा, मार्बल कोटा यांच्यापैकी आपण यूज करणार आहे ग्रेनाइट. ह्या जागेवर आपण ग्रेनाइट यूज करणार आहे. ग्रेनाइट आणून ठेवलेला आहे आणि आपण आता जिन्यावरनं प्रथम तलकडे चालतोय. स्टेप्स खूप आरामदायक आहेत, मोठ्या आहेत आणि म्हातारे माणूस पण आरामात चढू शकतात. याच प्रकारे लिफ्ट पोर्शन पण आपला रेडी आहे, जिथे लिफ्ट लागणार आहे. आपण हा हॉल वरचा बघू शकता, हा पण खूप मोठा हॉल आहे. अजून ह्याला लागूनच बाल्कनी आणि मग नंतर 3 खोल्या या हॉलला लागून आहेत. एक 2 खोल्यांचा सेट आहे, एक सिंगल खोली आहे. ही बाल्कनी बघा, आपण बघू शकता. आणि समोर एक खोली दिसते आपल्याला आणि ह्याला या 2 खोल्या आहेत लहान लहान आणि या खोल्या लेट्रिन बाथरूम अटॅच आहेत. हा मागचा पोर्शन आहे. आपला जो प्लॉट आहे तो रोड साईडला लहान आहे आणि आतमध्ये जाऊन भरपूर मोठा होतो. 120 फुटाच्या जवळपास आपल्याला डेप्थ मिळते या हॉलची. आपण खोलीच्या आत चलू. ही एक रूम आहे, लहान रूम आहे आणि ह्याला लागूनच एक मोठी रूम आहे आणि आतमध्ये टॉयलेट्स आहेत. अशा प्रकारे हा नवनिर्मित टिळक स्मारक मंदिर भवन, महाराष्ट्र समाज भवन, या भवनाच्या वास्तूचं काम आता पूर्णत्वाकडे जात आहे. भरपूर सहयोग, भरपूर परिश्रम आणि त्यांनी उभारलेली ही बिल्डिंग. खूप लोकांना असं वाटायचं की बनेल कशी, एवढा पैसा कसा येईल, तर समाज भावनेतनं जे काही निर्माण होतं किंवा ज्या निर्माणाची इच्छा सामाजिक आधारावर होते ते प्रकल्प निश्चित आपल्या पूर्णत्वाकडे जातं. आणि हे भवन असं ऐतिहासिक भवन आहे आणि खूप कमी वेळामध्ये हे आपल्या पूर्णत्वाकडे जात आहे. हे वरच्या फ्लोअरचे पण हॉलला लागून टॉयलेट्स आहेत. पुरुष आणि स्त्री दोन्ही वेगळे वेगळे आहेत. 3-3 टॉयलेटचा सेट आहे, वॉशिंग एरिया आहे, अशी ह्या जागा आहेत. आपण आता हे दाखवताना खूप लक्षात येतं. हा हॉल बघा आपण, किती मोठा हॉल, वरचाही 38 बाय 68 फूटचा हा वरचाही हॉल आहे. म्हणजे ह्या बिल्डिंगला 2 मोठे हॉल आणि 5 खोल्या हे आपल्याला मिळत आहेत. हे आपण आतली एक अजून खोली बघूया, तुम्हाला दाखवतोय. मोठी खोली, याला बाल्कनी दोन्ही बाजूला आहे.
खोलीच्या आतनं हॉलचं दृश्य दाखवतोय मागच्या बाल्कनीतनं. आणि परत आपण आता हे बघू शकता जे आपल्याला एक्स्ट्रा जागा मिळालेली आहे. आपण एक आतल्या खोलीत अजून चालू, जी किचनच्या वरची खोली आहे प्रथम तलवर. ह्या खोलीलाही अटॅच लॅट्रिन बाथरूम आता आपण केलंय. मागच्या बाजूचा एक ओपन एरिया दिसतोय. हा ह्या भागात हॉल दिसतोय. ही रूम एक मोठी रूम आहे, ज्याला टॉयलेट अटॅच आहे, बाल्कनी आहे. मागे हॉलच्या मागची बाल्कनी ह्या रूमलाच अटॅच आहे. हे टॉयलेट ब्लॉक आहे या रूमचा. आणि मागच्या हा हे बाल्कनी मागचा एरिया. मागच्याही भागाला इथे एक रोड येतो आणि समोरनं एक रोड आहे आणि एक साईडने पण रोड. अशा 3 रोड्स या बिल्डिंगला मिळतात. ही आपली बाल्कनी मागच्या वर फर्स्ट फ्लोअरचे. इकडनंही आपल्याला हॉल दाखवू शकतो मी. पण बघा किती मोठा दिसतो. अशी ही जी इमारत आहे ही खरोखर समाजाची एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि लोकांच्या भावनेतनं ही निर्माण झाली आहे. कोणची पण वास्तू जेव्हा निर्माण होते त्याच्या मागे त्या समाजाचं कल्चर निश्चित रूपामध्ये असतं, समाजाच्या लोकांचं योगदान असतं आणि त्या योगदानातनंच कोणत्या ना कोणत्या वास्तू निर्माण होतात. टिळक मंदिराची आपली वास्तू अशी आहे ज्यांनी शहरामध्ये अनेक संस्था उभ्या केल्या आणि काही वर्षापासून दुर्लक्षित होती, त्याला वेळेवर समाजाचं लक्ष गेलं आणि आज समाजाने ही वास्तू पूर्ण रूपेण तयार केली आहे. आता आपण टेरेसवर चालूया. आपलं जी गच्ची आहे ती भरपूर मोठी आहे आणि बघण्यालायक आहे आणि भविष्यात या गच्चीमध्ये 10 चांगल्या खोल्या निघू शकतात. त्या व्यवस्थेनेच, त्या योजनेने या गच्चीचंही कन्स्ट्रक्शन आहे. हे आपण लिफ्ट वरतून बघू शकता, खालपर्यंत पूर्ण रेडी झालेलं आहे. ही गच्ची बघा किती मोठी आहे. वर आल्यावरती या गच्चीमुळे किंवा गच्चीची एवढी मोठी गच्ची आहे हे कळतं, याची दिव्यता समजमध्ये येते. आपल्या जिन्याच्या मागे पण आपल्याला एक मोठी खोली मिळते, ती पण दाखवतो. हे पण भविष्यात आपण वर्किंग करणारच आहोत.
एक परिपूर्ण जागा मराठी समाजाच्या उपयोगासाठी ही आपल्या निर्माण प्रक्रियेमध्ये चालू आहे आणि निश्चित रूपामध्ये ह्या वास्तूमध्ये आपण खूप लवकर प्रवेश करणार आहोत. शहराला या वास्तूचा निश्चित लाभ होणार आहे. नर्मदे.
नमस्कार. आज आपण उभो आहो जबलपूरची एक ऐतिहासिक वास्तू म्हणजे टिळक मंदिर. टिळक मंदिर ही वास्तू 1920मध्ये अस्तित्वात आली. हा प्लॉट घेतला गेला होता, जो 8900 स्क्वेअर फीटचा हा प्लॉट होता आणि 105 वर्षानंतर ह्या प्लॉटवर पुनर्निर्माणची प्रक्रिया इकडच्या मराठी समाजाने म्हणजे महाराष्ट्र समाजाने हातात घेतली आणि आज ही वास्तू जवळजवळ पूर्णतेवर आलेली आहे. या वास्तूमध्ये दोन मोठे हॉल 38 बाय 68 या साईजचे आहेत. जवळजवळ 7 खोल्या आहेत, लिफ्ट पोर्शन आहे, चारही बाजूला ओपन स्पेस आहे आणि आज आपण गच्चीवर उभो आहे, जे हे दाखवते की हे भव्य आणि दिव्य इमारतीच्या मागे किती मोठी मेहनत आणि एक परिश्रम ह्या समाजाचा लागला आहे. लोकांनी किती मोठ्या प्रमाणावर इथे डोनेशन्स केले आहेत आणि आता ही वास्तू आपली पूर्णतावर जाते. ह्या वास्तूमध्ये याला बनताना ही अनेक वर्षे ही जागा जी होती ती दुर्लक्षित राहिली. त्याचे अनेक कारण असू शकतात, पण जेव्हा लक्षात आलं की ह्या वास्तूचं पुनर्निर्माण झालं पाहिजे, तर ह्या वास्तूच्या पुनर्निर्माणासाठी शहरातले प्रमुख लोकं ची मीटिंग झाली आणि सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला की ह्या वास्तूवरती भव्य इमारत उभारू. ही वास्तू ऐतिहासिक अशी पण आहे की लोकमान्य टिळकांनी आपला देह सोडल्यानंतर जबलपूरकरांनी एक मोठा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर पूर्ण भारतातली एक पहिलं टिळक स्मारक किंवा टिळक मंदिर हे जबलपूरला उभारलं गेलं. आपण असे म्हणू शकतो की बृहन महाराष्ट्रातलंही आणि पहिली इमारत आहे टिळकांच्या नावाची. तर ह्याचं पुनर्निर्माण जरुरी होतं आणि आज टिळक मंदिर महाराष्ट्र समाज हे पूर्ण अस्तित्वात आलेलं आहे. ह्याच्या मागे समाजाचा खूप मोठा योगदान आहे. मराठी भाषिक प्रत्येक जबलपूरकरांनी ह्याच्यासाठी काही ना काही दान दिलं आहे, डोनेशन्स दिलं आहे आणि ह्या डोनेशन्सवर हे भवन निर्मित झालं आहे. आता ह्याचे फिनिशिंगचे जे वर्क आहेत त्याच्यामध्ये दरवाजा, खिडकी, टाईल वर्क्स, लेट्रिन बाथरूमची फिटिंग्स, अजून इलेक्ट्रिफिकेशन, त्याच्यानंतर पुताई, एवढं काम फक्त राहिलेलं आहे आणि ते येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपल्या पूर्णत्वाला जाणार आहे. आज मी आपल्याला गच्चीवर ह्याच्यासाठी आणलं की इथे एक योजना जी भविष्यासाठी बनवली, आपण बघू शकता, ही भव्य दिव्य गच्ची आहे आणि जवळजवळ इथे 10 ते 15 खोल्या खूप आरामात निघू शकतात. 10 खोल्यांचं तर प्लॅनिंग आहेच. तर लोकांना थांबण्यासाठी जे बाहेरनं लोक येतात त्यांना थांबण्यासाठी एक व्यवस्थित जागा ही बनणार आहे. आणि निश्चित रूपात भविष्यामध्ये आणि ही वास्तू आपल्या मराठी ॲक्टिव्हिटीसाठी, मराठी कल्चरला वाढवण्यासाठी, संस्कृती जपण्यासाठी आणि विशेषकर मराठी समाजाचे ते स्वातंत्र्यवीर जे आहेत त्यांच्यासाठी ही जागा समर्पित आहे. लोकमान्य टिळक, वीर विनायक सावरकर हे दोघंही जबलपूरला आलेले आहेत असे अनेक उल्लेख आहेत. टिळकांचे तीनदा प्रवास झाले आहेत आणि वीर सावरकरांचा एकदा प्रवास जबलपूरला झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक क्रांतिकारी जबलपूरला आले. 1920 नंतर जेव्हा ही वास्तू आपल्या पूर्णत्वात आली 1922मध्ये, तेव्हा स्वतंत्र लढतेच्या लढाईमध्ये अनेक जे काही क्रांतिकारी लोक इथे जबलपूरला यायचे त्या वास्तूत जरूर इथे यायचे, कारण की इथे जो हॉल होता त्या हॉलमध्ये संगोष्ठ्या, गोष्ट्या ह्या प्रकाराचे अनेक कार्यक्रम व्हायचे. अशी ही एक ऐतिहासिक इमारत जबलपूरकरांनी, विशेषकर जबलपूरच्या मुख्य लोकांनी आणि उभारली आहे. ह्या बिल्डिंगला बघण्यासाठी आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आपण निश्चित रूपामध्ये ह्या बिल्डिंगमध्ये, ह्या भवनामध्ये आपलाही सहयोग ठेवू. नर्मदे हर.